आदर्श ग्रामसेविकेचा निरोप समारंभ. देवळा ग्रुप कनकापूर कांचन येथील ग्रामविकास अधिकारी सौ जयश्री आहेर यांच्या गावच्या वतीने निरोप समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला. गावाला विविध पुरस्काराने सन्मानित व गावाला ग्रामविकास अधिकारी जयश्री आहेर यांच्या कारकिर्दीत गावाला हागणदारीमुक्त व ऑडिओ प्लस गाव हर घर जल करून खालीलप्रमाणे गावाला पुरस्कार प्राप्त झाले आहेत. संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान पुरस्कार सन 2016-2017 1 लक्ष रुपये, तंटामुक्त पुरस्कार सन 2017-2018 2 लक्ष, आबासाहेब खेडकर स्मृती पुरस्कार 2017-2018 25,000, स्मार्ट ग्राम पुरस्कार 2016-2017 10 लक्ष, उत्कृष्ट गृहसंकुल पुरस्कार 2021-2022 माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते, अटल भूजल योजना पुरस्कार 2023-2024 20 लक्ष, तसेच त्यांना जिल्हा परिषदेचा आदर्श पुरस्कार, इतर वैयक्तिक अभिनंदन पुरस्कारही मिळालेले आहेत. अशा कर्तव्यदक्ष ग्रामसेवक म्हणून गावाची 11 वर्ष सेवा केली अशा सौ जयश्री आहेर भामरे मॅडम यांची प्रोटोकॉलप्रमाणे कनकापूर ग्रामपंचायतमधून बदली झाली. त्यांनी केलेली गावाची सेवा, गावाला मिळवून दिलेले यश नेहमी गावाच्या स्मरणात राहील. याप्रसंगी गावाच्या वतीने सरपंच बारकू वाघ यांनी आहेर मॅडम यांचा सत्कार केला. तर नवीन आलेल्या ग्रामसेवक मिस्त्री मॅडम यांचे स्वागत उपसरपंच जगदीश शिंदे यांनी केले. तर प्रस्तावना व सूत्रसंचालन रवींद्र बर्वे यांनी केले. यावेळी माजी उपसरपंच तुषार शिंदे यांच्यासह शिवाजी बर्वे, कडू शिंदे, योगेश शिंदे, सुधाकर शिंदे, साहेबराव मोरे, चिंतामण बच्छाव, बालू शिंदे, अरुण शिंदे, प्रवीण शिंदे, नितीन शिंदे, जयदीप शिंदे, समाधान पवार, दिगंबर सोनवणे आदी ग्रामस्थ व सर्व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित महिलांच्या व ग्रामस्थांनी सर्व कर्मचारी यांच्या हस्ते ग्रामसेविका जयश्री आहेर मॅडम यांना शाल, श्रीफळ, साडी देऊन सत्कार करण्यात आला व निरोप समारंभ संपन्न झाला. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.
कालखंड बघितला तर आपल्या विकासाचा गावाच्या दृष्टीने अतिशय विकासाचा आहे. 2014मध्ये जेव्हा मॅडमांची या ठिकाणी बदली झाली आणि त्यानंतर गावाच्या खऱ्या अर्थाने विकासाला सुरुवात झाली. पहिला मला वाटतं पुरस्कार संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानापासून सुरुवात झाली आणि स्वच्छता हाच खरं विकासाचा पहिला पाया असतो आणि त्या पायापासून मॅडमांनी ती सुरुवात केली आणि गावाला बरोबर घेऊन हे सगळं काम मॅडमांनी केलं आणि गाव खऱ्या अर्थाने विकासाच्या दृष्टीने अतिशय. आता शेवटचा जर पुरस्कार बघितला तर मला वाटतं 20 लाखाचा पुरस्कार आपल्याला मिळाला. म्हणून ह्या 11 वर्षाचा कालखंड जर बघितला तर गावाचा सगळ्या दृष्टीने विकास झाला. गावाला बरोबर घेऊन सगळ्या गावाला सामूहिक अशा पद्धतीने एकत्र घेऊन हे काम केलं. मला वाटतं याच्या अगोदरही आपण तसं काम केलं, पण जेवढी प्रगती व्हायला पाहिजे होती तेवढी या 11 वर्षामध्ये झालेली आहे. अतिशय चांगल्या अशा पद्धतीने मॅडमांनी या ठिकाणी काम केलं. मला असं वाटतं की त्यांनी जे काम केलं त्या कामाचा आपण थोडासा आढावा घेणारच आहोत, तर तो आढावा आपले ग्रामपंचायतीचे सर्व जे उपसरपंच आहेत त्यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
मंचावर उपस्थित सन्माननीय जयश्री भांबरे मॅडम आणि नवनियुक्त ग्रामसेवक म्हणून आपल्याला जे लाभलेले आहेत ते मिस्त्री मॅडम. तर आज आपण गावामध्ये पहिल्यांदा असा एखाद्या अधिकारीचा निरोप समारंभ घेतोय.
निरोप समारंभ केला.
पहिलाच कार्यक्रम आहे मॅडम गेल्या 20 वर्षात मी बघतोय. याचं कारण असं आहे की मॅडमांनी गावावरती केलेलं प्रेम आणि गावाला असं समजलेलं आहे सर की हे माझं गाव आहे, माझं माहेर आहे, माझं सासर आहे, या नात्याने गावात काम केलेलं आहे मॅडमांनी.
प्रेम
म्हणजे कोणाचा प्रस्ताव असेल, कोणाचं घरकुलाचं काम असेल, त्याच्यानंतर कोणाचं बाहेरचं काही शिधापत्रिकाचं काम असेल, सगळ्या कामांना समजून सांगणं, लोकांची कामं करून घेणं, तसंच गावात नवनवीन योजना, त्याच्यानंतर आता आमच्यासारखे जे काही बाहेर तरुण होते, म्हणजे ज्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य नव्हतो तरी या तरुणांना मदत करणं, त्यांची काही संस्था असेल त्या संस्थेच्या माध्यमातून गावात चालणारे कामं असतील, CSRची कामं असतील, नाला खुलीकरणाची कामं असतील, ग्रामपंचायतचं तिथे काही एक रोल येत नाही, पण मॅडमांनी स्वतःहून पुढाकार घेऊन त्या कामांना गती दिलेली आहे. त्याच्यामुळे एक गावातल्या सगळ्या लोकांना काम करण्याची एक ऊर्जा तयार होते. अशा ग्रामसेवक कनकापूर गावाला लाभल्या, त्यांच्यामुळे मोठा विकास झाला. त्यांनी माझ्या मते जरी अण्णा डेप्युटी असताना 10 लाखाचं पारितोषिक मिळवलं, त्याच्यानंतर 2 लाखाचं तंटामुक्तीचं पारितोषिक गावाला मिळवलं आणि आता 20 लाखाचं पारितोषिक मिळवलं.
पारितोषिक.
तर हे 20 लाखाचं पारितोषिक मिळवण्यामागे गावाचा आणि बॉडीचा जेवढा सहभाग असतो त्याच्यापेक्षा मोलाचा सहभाग ग्रामसेवकाचा असतो. कारण प्रस्ताव बनवणारे, त्याच्यातला टेक्निकल अभ्यास हा ग्रामसेवकांचा असतो आणि जर बॉडीने ग्रामसेवकांशी कोऑर्डिनेशन ठेवलं तर अनेक प्रस्ताव तयार होतात आणि पुढे मंजूर होतात. याचं उदाहरण या 5-10 वर्षातलं उदाहरण आहे. कारण समजा आम्ही जर काही प्रस्ताव बनवायचं ठरवलं तर मॅडमांना आम्ही सल्लामसलत करतो, मॅडम त्याच्यातल्या उणीवा सांगता की हा प्रस्ताव मंजूर होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्याच्यातल्या टेक्निकल बाबी मॅडमांना सगळा अनुभव आहे मॅडमांना, तर त्यामुळे खूप फायदा झाला. आज मॅडम चालल्या तरी एक प्रस्ताव मंजुरीच्या मार्गावरती मॅडम आपला मंगल कार्यालयाचा, तुमची एंट्री झाली आणि साहेबांची एंट्री झाली, म्हणजे किती योगायोग, मॅडम चालल्या तरी गावाला काहीतरी देऊन चालल्या.
म्हणजे काम पूर्ण झालं.
असं काम आपल्या मॅडमांचं आहे. मॅडम जाणार आहेत, 100% उणीव भासणारच आहेत, पण मी आशा करतो की नवीन मॅडमांनी सुद्धा ही ऊर्जा घ्यावी की हे गाव कसं एकजुटीने आणि एकमुखाने काम करतं आणि एखाद्या ग्रामसेवकाचा निरोप, आता तालुक्यात माझ्या मते 20-25 ग्रामसेवकांच्या बदल्या झाल्या असतील, मी अजून एकही न्यूज ऐकली नाही की ग्रामसेवकांचा निरोप समारंभ झाला तो आपल्या गावात होतो. म्हणजे गावाचं तेवढं प्रेम मॅडमांवरती, म्हणजे मॅडमांनी गावासाठी तेवढे वेळ दिला म्हणून आज इथं आपण सगळे पावसाचं वातावरण आहे, पाऊस बाहेर चालू आहे तरी सगळेजण जमलो. तसंच नवीन मॅडमांकडनं मी ही अपेक्षा करेल की मॅडमांनी इथून विकासासाठी मॅडमांनी जितका वेळ, जितकी त्यांची बुद्धिमत्ता खर्चता येईल तेवढं त्यांनी देण्याचा प्रयत्न.